शासनाने त्यांना लवकरात लवकर शिक्षा दिली पाहिजे, ही एक माझी सरकारशी मागणी आहे. नऊ तारखेला संतोष अण्णा यांची हत्या झाली. दहा तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाची जी प्रतिकृती आहे परभणीमध्ये, त्या संविधानाची विटंबना करण्यात आली आणि अकरा तारखेला संविधानाच्या रक्षणासाठी, त्याचा निषेध करण्यासाठी सर्व आंबेडकरी जनता, सर्व पक्षातील लोक, सर्व जाती जमातीतील लोक रस्त्यावरती आले. त्यात माझा सोमनाथ सूर्यवंशी हा माझा भाऊ आपल्या जातीचा विचार न करता, तो एक वडार समाजाचा आहे, मागासवर्गीय समाजाचा आहे म्हणून विचार न करता तो रस्त्यावरती उतरला, आंदोलनामध्ये सहभागी झाला. तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाचलेला होता, छत्रपती शिवाजी महाराजांना वाचलेला होता, जिजामातेंना वाचलेला होता, माता रमाईला वाचलेला होता, शाहू महाराज सर्वांना वाचलेला होता. म्हणून तो आपल्या जातीचा विचार न करता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी, त्याचा निषेध करण्यासाठी तो रस्त्यावरती उतरला आणि पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन तिथं राबवली आणि जे लोक हिंसा करून गेले त्यांना न पकडता जे निरपराध लोक होते त्यांना पकडण्यात आलं आणि दिसल त्याला उचलण्यात आलं आणि पोलीस स्टेशनमध्ये त्यांना अटक करण्यात आली. आणि कुठल्याही प्रकारचा मागचा पुढचा विचार न करता त्यांच्यावरती अमानुषपणाने मारहाण करण्यात आले. माझे छोटे छोटे निरागस भाऊ बहीण, त्यांनी माता भगिनी यांना भयानक पोलिसांनी मारले. एक एका लेडीजला दहा दहा लोक मारत होते, पुरुष लोक मारत होते. एवढे भयानक शिक्षा त्यांना दिले गेलेले आहे. आणि माझ्या भावाची पण टॉर्चर करून तीन दिवस त्याला मारहाण करण्यात आली आणि अटक झाल्यानंतर पोलिसांनी कसलीही माहिती आमच्या घरच्यांना दिली नाही, माझ्या कुटुंबाला दिली नाही. माझ्या वडार समाजाचे लोक हे परभणीत होते त्यांनाही माहिती दिली नाहीत. ज्यावेळेस त्याची हत्या झाली पंधरा तारखेला, ज्यावेळेस त्याचं निधन झालं त्यावेळेस पोलिसांना माझ्या आईचा नंबर भेटला आणि त्यांनी माझ्या आईला सांगितलं, आईचा परिचय घेतला, आईला सांगितलं की सोमनाथ तुम सूर्यवंशी हा तुमचाच मुलगा का? आई बोलली हा. तो काय करतोय? तो तर कायद्याचं एल एल बीचं शिक्षण घेतोय, कायद्याच्या शेवटच्या वर्षाला शिकतोय. माझा मुलगा पस्तीस वयाच्या पस्तीस वर्षापर्यंत शिकला, एम ए बी एड झालं, पी एच डी ला छत्रपती संभाजीनगरमध्ये त्याचा नंबर लागलेला होता. कायद्याचं शिक्षण झाल्यानंतर तो पी एच डी करत करत इथं परभणीमध्ये जेटचं परीक्षा देणार होता. ह्याचं स्वप्न ह्या पोलीस प्रशासनानं मोडलेलं आहे आणि त्याचा निरा अमानुषपणाने खून करण्यात आलेला आहे. तरी सरकारकडे सर्व पुरावे असताना सरकार कुठल्याही प्रकारचा ऍक्शन घेत नाही. आम्ही एक वडार समाजाचे आहे, मागासवर्गीय समाज आहे म्हणून सरकार त्यांच्याकडे लक्ष दिले जात नाही. माझ्या पाठीशी आज भीमसैनिक आहेत, आंबेडकरवादी लोक आहेत, मराठा समाजाचे लोक आहेत आणि सर्वांनी कुठल्याही जातीपातीचा विचार न करता आम्हाला न्यायासाठी एवढं धडपड करत आहेत, महिनाभरसाठी मोर्चे काढत आहेत. त्यांनी न्यायासाठी स शेवटपर्यंत साथ दिली पाहिजे, आमची त्यांना कळकळीची विनंती आहे. ज्यावेळेस आम्ही आईला कळालं की सोमनाथचा मृत्यू झाले, आईने आम्हाला कळू दिलं नाही.
काळजावर दगड ठेवून ती परभणीपर्यंत आली. आम्हाला हे माहीत झालेलं होतं साहेब. आम्हाला आईला समजलं त्याच्या एक तासानंतर मला समजलं. मी आईला सांगितलं नाही, आई मला सांगितली नाही. आणि काळजावर दगड ठेवून परभणी गाठलं आम्ही. परभणीत आल्यानंतर पोलिसाकडे आम्हाला घेऊन जातात आणि पोलीस तिथं ऑफर देतो, काय पन्नास लाख रुपये देतो तुम्हाला, दोन दोन्ही भावांना आम्ही नोकरी देतो. अरे आम्ही भिकारी नाही, आम्ही कष्ट करून शिकलोय, शिक्षण घेतोय. माझा भाऊ वयाच्या पस्तीसाव्या वर्षीपर्यंत शिकला, कायद्याचे शिक्षण घेतला. असं लाचार जग होत नाही आम्ही कोणाच्यासाठी. पन्नास माझ्यासाठी पन्नास लाख खूप होते. पन्नास लाख कमवायला माझं आयुष्य गेलं असतं. ते पन्नास लाख मग माननीय मुख्यमंत्री साहेबांनी दहा लाख दोन वेळेस मदत पाठवली, आम्ही ते नाकारलं. याचं कारण होते माझी माय माऊलीचं ते काळीज या पोलिसांनी घेतलेलं आहे काढून, त्याच्या पोटचा गोळा या पोलिसांनी काढून घेतलेला आहे. म्हणून माझी माय माऊली त्या पन्नास लाखाला लात मारली, दहा लाखाला नको म्हणले. मुख्यमंत्री साहेबांचे आभार मानले. साहेब, जोपर्यंत मला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी तुमची आर्थिक मदत स्वीकारत नाही असे माझी माय माऊली म्हणले. आम्हाला मॅनेज करण्याचा पूर्ण प्रयत्न झाला. माझ्या गावापर्यंत दोन दोन कोटीची ऑफर आली, फोन येत होते, तुम्ही गुन्हा फिर्याद मागे घ्या. फिर्याद अठरा तारखेला केलो दिलो साहेब, अजून सरकार ऍक्शन घेत नाही. आमच्याकडे पुरावे आहेत, साक्षीदार आहेत, परभणीची जनता आहे, मेडिकल रिपोर्ट्स आहेत. आणि मेडिकल रिपोर्ट्स काय साधे सुधे नाही. छत्रपती संभाजीनगर मधील जो घाटी हॉस्पिटल आहे तिथले फॉरेन्सिक लॅब मधले रिपोर्ट आहेत. ज्या दिवशी फॉरेन्सिक लॅब मध्ये रिझल्ट आला की मा- पोलिसांच्या मारहाणीमुळे सोमनाथचा मृत्यू झालेला आहे, शॉक फॉलोइंग मल्टिपल इंजुरीज असा रिपोर्ट आलेला होता. तरीही माननीय मुख्यमंत्री साहेबांनी चुकीची माहिती विधानसभेत मांडली आणि मुख्यमंत्री साहेब म्हणतात सोमनाथ सूर्यवंशी हा आरोपी होता, तो जरी वडार समाजातला असला तरी तो एक मागासवर्गीय होता, म्हणून आम्ही त्याला दहा लाखाची मदत करतोय. माननीय मुख्यमंत्री साहेबांना माझी विनंती करत आहे, तुमचं कर्तव्य तुम्ही पार केलेलं आहे. माझा भाऊ जगला असता तर आम्हाला आम्ही त्याला सांभाळलं असतं शेवटपर्यंत. चार फटके देऊन तुमच्या पोलिसांनी सोडायला पाहिजे होतं साहेब. असं अमानुषपणे त्याला मारताय, नंतर आईला कळवताय की तुमचा मुलगा प्रकरण दाबण्यासाठी तुम्ही रिझन देताय की तुमचा मुलगा हृदयविकाराच्या झटक्याने मेलाय. अरे मोठे मोठे अधिकारी साहेब त्या सावली सावली रेस्टॉरंटमध्ये होते, इतर पोलीस अधिकारी काय.